निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
शेतकऱ्यांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा, आमदार खताळ यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. आमदार अमोल खताळ यांनी तहसीलदार, कृषी अधिकारी, गटविकास अधिकाऱ्यांनाही निर्देश दिलेत. अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या गावांची आमदार खताळ यांनी काल पाहणी केली आहे. मागील वेळेस तोंड पाहून पंचनामे केले होते, त्यामुळं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नव्हती. मात्र आता अधिकाऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थानं नुकसान झालंय अशा सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करावे असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी तहसीलदार, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी व पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना दिले आहेत. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ, धांदरफळ, मिर्झापूर, नांदुरी दुमाला, कवठे धांदरफळ, नांदूर खंदरमाळ आणि जांबूत या गावात अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर प्रत्यक्ष जाऊन आमदार अमोल खताळ यांनी अधिकाऱ्यांच्या समवेत प्रत्यक्ष पाहणी केली आहे. सर्वप्रथम कवठे धांदरफळ येथील निवृत्ती म्हातारबा घुले यांच्या मालकीच्या दोन गायींवर वीज पडून दगावल्या होत्या. त्यांच्या गोठ्याला भेट देत पाहणी केली आणि तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना दिले आहेत. शासनाच्या वतीनं जी काही मदत लागेल ती मदत मिळवून देण्याची ग्वाही देखील यावेळी आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे. नांदुरी दुमाला येथील जिल्हा परिषद शाळेच्या संरक्षक भिंतीवरती झाड पडून भिंत पडली, त्या ठिकाणची आमदार खताळ यांनी पाहणी केली आहे. तसेच याच गावातील नामदेव दगडू कोठवळ यांचा कांदा, राहुल दत्तू कवडे यांच्या काढणीस आलेल्या द्राक्ष बागेची, त्याचबरोबर सुरक्ष सुरेश काशीनाथ शेटे यांचा कांदा, शिवाजी मारुती शेटे आणि गजानन नेहे यांची डाळिंबाग या सर्वांची पाहणी आमदार खताळ यांनी केली आहे. मिर्झापूरचे गणेश वलवे यांचा टोमॅटो, शिवाजी रभाजी दिवटे यांची शेडनेट मधील शिमला मिरची, अशोक नाना वलवे यांचे ऊस, धांदरफळ येथील बाबासाहेब भाऊ खताळ यांचा गहू, सावरगाव तळ येथील सोमनाथ शंकर थिटमे तसेच साहेबराव बाळाजी कचरे यांनी साठवून ठेवलेला कांदा, तसेच दत्तू गंगाधर शेळके व संतोष एकनाथ नेहे यांच्या शेतातील कांदा आणि उन्हाळी बाजरीची पाहणी यावेळी आमदार खताळ यांनी केली आहे.
बघत आलोय, मिर्झापूर बघितलं, नांदूर दुमाला बघितलं, धांदरफळ, प्रत्येक भागात जिथं जिथं आणि तुमचं सावरगाव तिकडे जांबूत आहे, नांदूर खंदरमाळे मोठ्या प्रमाणात तिथं पिकाची हानी झाली आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांना तहसीलदार साहेब असतील, कृषी विभागाचे अधिकारी असतील, पंचायत समितीचे बी आहेत, बी डी ओ साहेब आहेत, सर्वच आहेत. आपण सूचना दिल्यात का जे पंचनामे आहेत ते यापूर्वी या तालुक्यामध्ये तोंड पाहून केले जात होते.
तर आत्ताच्या याच्यामध्ये कुठलंही तोंड न पाहता जो ज्याचं नुकसान झालंय त्याचा पंचनामा करण्याच्या आपण सूचना यांना दिलेल्या आहेत आणि प्रत्यक्ष जागेवर जाऊन पंचनामे होतील. झिरो तलाठ्याच्या माध्यमातून अथवा झिरो कर्मचाऱ्याच्या माध्यमातून ते पंचनामे होणार नाही, यावी आपण सूचना दिल्यात. त्याच्यासाठी एक दोन दिवस जातील. आता तुमच्या भागामध्ये बऱ्यापैकी कांद्याचं काही नुकसान झालं दिसतंय. काही भागामध्ये आम्ही गेल्यानंतर द्राक्षाचं बघितलं, डाळिंबाचं बघितलं, तर जे काही नुकसान झालंय त्याचे पंचनामे होतील. पंचनामे झाल्यानंतर त्याच्या याद्या ज्या आहेत त्या तहसीलदार साहेबांना आपण सांगितलंय, त्याच्या याद्या ते गाववाईज तुम्हाला जिथं जिथं झालंय म्हणजे त्याच्यातून कुणी राहिला नाही राहिला तर याद्या बांधल्यानंतर कुणाचं राहिला असेल तर ते आपण त्याच्यामध्ये अपडेट करून घेऊ. परंतु यामध्ये कुणालाही वंचित ठेवण्याचा प्रयत्न होणार नाही अशा सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत. त्या उपर जे काय आता बाकीचं तुम्ही रस्त्याचे याचे विषय बोलले त्यावर सुद्धा मी यापूर्वी सांगितलं होतं, परंतु ते आता अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आलं का ते काम त्यांच्याकडचं अकोला वर्ग दोन याला दिलंय पी डब्ल्यूला, तर ते मी आता वरपे साहेबांशी कार्यकारी अभियंत्यांशी बोलतो, त्यांनाही सूचना देतो हा रस्ता तत्काळ कसा सुरू होईल. आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांना विनंती राहील, पंचनामा करायला येताना तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, कृषी सहाय्यक असेल यांना आपण सहकार्य करा, त्यांच्याकडून बी तुम्हाला निश्चित सहकार्य होईल. परंतु जसं तुम्ही म्हणले आता कृषी कोणाला म्हणले तुम्ही कृषी सहाय्यक कोण आहे इथं कृषी सहाय्यक काय यांचं काय फोन आला, जे काही निकष असतील त्यानुसार पहिली आपली प्रायोरिटी जी आहे पंचनामे करून घ्यायला आहे. साहेब जे जे आहेत तुम्ही ते करून घ्या, त्यानंतर बाकीचं तुमचे वरिष्ठ बघून घेतील काय कसं करायचं. ठीक आहे.
नाही काय होतं, वजनदार व्यक्तीचं काम तेव्हाच होतं. एक गोरगरिबाचं आले पाहिजे.
अरे दादा इथं वजनदार
नाही होतं साहेब. आता तुम्ही मस्त इथं आदेश दिले. काही आहे ना, मोठे लोक साहेबांना सुद्धा दबावांना लाव, तुला काय करा, तुला काय घरून द्यायचं का, असं बोलणारे लोक.
ए दादा ऐक ना तू आता.
या पाहणी दौऱ्यात आमदार अमोल खताळ यांच्या समवेत शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, उपतालुका प्रमुख बादशाह गुंजाळ, कोठे धांदरफळ येथील नेताजी घुले, मारुती घुले, नांदूर दुमाला येथील ॲडव्होकेट मीनानाथ कवडे, सोमनाथ नेहे, मिर्जापूर येथील अनिल निळे, साहेबराव वलवे, धांदरफळ खुर्द येथील संजय खताळ, कैलास गोडसे, उमेश कोकणे, सावरगाव तळ येथील बाळासाहेब सेटे, शरद नेहे, परसराम नेहे, बबन गाडे, बाळासाहेब थिटमे, लक्ष्मण नेहे, सुरेश भालेराव यांच्यासह तहसीलदार धीरज मांजरे, नायब तहसीलदार सुभाष कदम, गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, उपविभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड, तालुका कृषी अधिकारी रेजा बोडके, मंडल कृषी अधिकारी पंकज कवाड, कृषी सहाय्यक भारती मोरे, कल्याणी धाडे, गंगाराम ढोले, महसूलचे मंडल अधिकारी, कामगार तलाठी व ग्रामसेवक यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.